S P N news, आवाज नाशिकचा.
अरे बुलंद आवाज कुणाचा? राऊत साहेब आगे.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी डागली विरोधकांवर तोफ. आपल्या भाषणातून ओढले विरोधकांवर तारशेरे. सविस्तर वृत्त असे, शनिवारी झालेल्या राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ सभेत खासदार संजय राऊत यांनी विरोधकांवर तोफ डागत चांगलाच समाचार घेतला. यावेळी हजारो शिवसैनिक आणि नागरिक उपस्थित होते. पहा हे अनकट भाषण.
प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असलेले कोणी जर हा प्रश्न विचारला असता, इतके पक्ष एकत्र येतील का काँग्रेससह, विशेषतः डावे पक्ष आपले सगळे, तर अशक्य असंच उत्तर सगळ्यांनी दिलं असतं. पण ही देशाच्या स्वातंत्र्याची लढाई आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, या देशाला मिळालं, त्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये या नाशिकचंही फार मोठं योगदान आहे. आणि गेल्या दहा वर्षापासून या देशामध्ये स्वातंत्र्य, लोकशाही हे अशा प्रकारे धोक्यात आलेलं आहे की नरेंद्र मोदी नावाचा भस्मासूर आणि अमित शहा नावाचा त्याचा डेप्युटी हा या देशामध्ये पुन्हा निवडणुका घेईल की नाही अशी चिंता फक्त आम्हाला नाही तर या देशातल्या जनतेलाही आता सतावते. पण मी नरेंद्र मोदींना या व्यासपीठावरून सांगू इच्छितो, मी त्यांच्या तोंडावरही सांगितलेलं आहे, हा देश खूप महान आहे, हा देश तुमच्या बापाचा नाही. या देशाच्या उभारणीसाठी या देशातल्या सामान्य माणसानंच बलिदान केलेलं आहे, त्याग केलेला आहे, संघर्ष केलेला आहे, तुरुंगवास भोगलेला आहे. मगाशी राजा भाऊंना वोट देता देता लोक नोट कशी देतायत ते मी पाहिलं.
तिकडे पन्नास खोके, इथे पन्नास हजार फक्त. पण हे पन्नास हजार फार पवित्र आहेत. कामगारांच्या कष्टाचे पैसे, शेतकऱ्यांच्या कष्टाचे पैसे एका उमेदवाराला देत आहेत आणि पन्नास खोकेवाले समोर आहेत बघा. पण मला मनात भीती वाटते, हे पन्नास हजार घेताना तुम्हाला ईडीवाल्यांनी जर पाहिलं, मोदीने पाहिलं, तर या फक्त कष्टाच्या पन्नास हजारासाठी सुद्धा ईडी सीबीआय तुमच्या घरी पोहोचेल, अशी या देशाची स्थिती आहे. देश लुटणारे, या देशावर दरोडे टाकणारे, जनतेला देशोधडीला लावणारे सर्व भ्रष्टाचारी आहेत नरेंद्र मोदी बरोबर आहे, त्यांच्यावर कारवाई होत नाही. अलीकडे तुम्ही नरेंद्र मोदींची भाषणं ऐकली असतील, ती ऐकावी अशी नसतात, पण अलीकडे ऐकली असतील तर माझ्यासारख्या माणसाच्या तोंडून सकाळी एकच वाक्य आलं, बुड्ढा सठिया गया, बुड्ढा सठिया गया. त्याशिवाय अशी भाषणं करणार नाहीत. दहा वर्ष आपण देशाचे पंतप्रधान आहात, या देशाच्या विकासावर बोला. मी दहा वर्षात काय केलं आणि काय करून दाखवलं आणि काय करणार आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोला, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोला, बेरोजगारीवर बोला. पण मोदी देशाचा प्रधानमंत्री म्हणून त्या एकाही विषयावर बोलत नाही, कारण त्याला खरं बोलताच येत नाही. ही त्याच्या ज्या भूमीत तो जन्माला आलाय गुजरात, त्या भूमीचा दोष. ती व्यापाऱ्यांची भूमी आहे, तिथे फक्त दोनच शब्द, प्रॉफिट अँड लॉस, बाकी देशभक्ती, संघर्ष, त्याग असं काही नाही. व्यापार, business, profit and loss. Maharashtra तसा नाही. महाराष्ट्र म्हणजे त्याग, संघर्ष, लढाई, शौर्य, धैर्य. नरेंद्र मोदी काल असं म्हणाले कुठे, तेलंगणामध्ये, की उद्धव ठाकरे तो नकली संतान है. अरे तुझ्या संतानाविषयी बोल असेल तर मी बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आणि आमच्या मासाहेब मीनाताई ठाकरे या देवता समान माता पित्याचा तू अपमान केलायस मोदी. उद्धवजींना नकली संतान म्हणताना तुझी जीभ झडली कशी नाही असं मी स्पष्टपणे विचारतो. आणि तेच मोदी काल म्हणतायत उद्धव ठाकरेने आमच्या बरोबर यावं, म्हणून म्हणतो बुढिया बुड्ढा सठ्या गया, सठ्या गया. पराभव स्पष्ट दिसतोय. नाशिकमध्ये राजाभाऊ तुम्हाला आशीर्वाद मिळेल असं वाटतं ना, आशीर्वाद मिळालाय तुम्हाला, प्राप्त झालेला आहे, राजाभाऊंना आशीर्वाद मिळालेला आहे. आणि राजाभाऊंना मिळालेला आशीर्वाद हा शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला आहे. नंदुरबार पासून नाशिक पर्यंत, नंदुरबार पासून नाशिक पर्यंत उत्तर महाराष्ट्रातली प्रत्येक जागा महाविकास आघाडी जिंकते. नरेंद्र मोदी का ब्रांड खत्म हो गया, खत्म. नरेंद्र मोदी तो गयो, अब वो नहीं आने वाला है. त्याला जे ते पप्पी घ्यायलाच बसवा. प्रश्न असा आहे की या देशामध्ये आम्ही चारशे जागा जिंकू, चारशे जागा जिंकून तुझ्या बापाची लोकशाही आहे का? दीडशे जागा जिंकून दाखव असं माझं आव्हान आहे. एक नंबरचा खोटारडा माणूस कोण असेल, लंबी लंबी फेकताय. तुम्ही गुगलवर जा आणि फेकू शब्द टाका नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदीचं नाव. आप गुगल, तुम्ही गुगलवर जा आणि फेकू शब्द टाका, समोर येतं मोदी. ही आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याची इज्जत आहे. किती खोटं बोलावं माणसानं. सत्तेवर आल्यापासून हे सद्गृहस्थ रोज खोटं बोलतात. नामर्दांचा देश केला, या देशात गुलाम निर्माण केले, या देशामध्ये स्वार्थी निर्माण केले. जो देश गेल्या सत्तर वर्षापासून स्वाभिमानानं आपला पायावर उभा आहे, संकट झेलू शकेल अशी क्षमता आधीच्या आमच्या राज्यकर्त्यांनी निर्माण केली, तो देश नरेंद्र मोदींनी खड्ड्यात घातला.
महाराष्ट्रात तरी काय चाललंय? महाराष्ट्रावर तर सूड घेण्याचं कारस्थान तो करतो. मगाशी आपण कराड साहेब आपण नोकऱ्यांचा प्रश्न सांगितला, आपण नोकऱ्यांचा प्रश्न मांडला राजाभाऊ. संपूर्ण महाराष्ट्र इथे कोणी यावं, कष्ट करावं, इथे रोजगार मिळवावा आणि आपल्या प्रांतात सुद्धा आपल्या कुटुंबाचं पोट भरावं, अशी या महाराष्ट्र राज्याची ख्याती होती. नरेंद्र मोदींनी या मुंबई आणि महाराष्ट्रातले सगळे उद्योग जे तुमच्या मुलांना आम्हाला सगळ्यांना रोजगार देऊ शकत होते, मुंबईतले, मराठवाड्यातले हे सगळे उद्योग नरेंद्र मोदींनी गुजरातला नेऊन पळवले, गुजरातला पळवले. हे महाराष्ट्राचं नुकसान नरेंद्र मोदींनी केलं. महाराष्ट्रावर सूड घ्यायचं, महाराष्ट्राचा बदला घ्यायचा, महाराष्ट्राला कंगाल करायचं, मराठी माणसाला कंगाल करायचं, मराठी माणसाला भिकारी करायचं, अशा प्रकारचं धोरण या दोन मोदी आणि शहांनी गेल्या दहा वर्षामध्ये राबवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा इतिहास पुसायचा, नष्ट करायचा, कारण गुजरातला इतिहास नाहीये, इतिहास महाराष्ट्राला आहे, तो नष्ट करायचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
म्हणून मग शिवसेना फोडायची, राष्ट्रवादी काँग्रेस फोडायची, काँग्रेस फोडायची, महाराष्ट्र दुबळा करायचा. अनेक मोठे प्रकल्प ज्या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातल्या तरुणांना हजारोच्या संख्येने रोजगार मिळाला असता, ते सगळे उद्योग नरेंद्र मोदींनी गुजरातला पळवून नेले, अमित शहानी गुजरातला पळवून नेले. आणि या महाराष्ट्रातले नामर्द राज्यकर्ते हे सगळं उघड्या डोळ्याने पाहत आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, या दोन स्वाभिमानी नेत्यांनी या महाराष्ट्रातली पिढी अशी घडवली की ती अन्यायाविरुद्ध महाराष्ट्रावरील लढत राहिली पाहिजे. पण नरेंद्र मोदीच्या काळामध्ये आणि अमित शहाच्या काळामध्ये लढणाऱ्या महाराष्ट्राला दुबळं आणि पांगळं करून सोडलेलं आहे. आणि मुंबईत पुढल्या दहा दिवसामध्ये नऊ सभा घेणार आहे. आमचं आव्हान आहे, मुंबईतली एक तरी जागा जिंकून दाखवा. महाराष्ट्रात आज प्रियंका गांधी होत्या नंदुरबारला, मला वाटतं आज प्रियंका गांधी नंदुरबारला होत्या, रेकॉर्ड ब्रेक सभा झाली. म्हणून मगाशी म्हणालो, नंदुरबार असेल, धुळे असेल, रावेर असेल, दिंडोरी असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीचाच उमेदवार जिंकवणार.
नरेंद्र मोदींना महाराष्ट्राची भीती वाटते, तर आमच्या डोक्यामध्ये कायम बंडखोरी असते. ही गांडूंची अवलाद नाहीये. महाराष्ट्राने बंड केलं तर तुम्हाला गुजरातमध्ये सुद्धा राहणं मुश्किल होईल. जागोजाग ज्या सभा होत्यात मोठ्या, या सभांचं संदेश काय माहिती आहे का? नरेंद्र मोदीला चार जूनला डिसमिस करायचं आहे, हा या प्रचंड सभांचा संदेश आहे. नरेंद्र मोदी रिटायर, डिसमिस, लोकांनी ठरवलंय. एकनाथ शिंदे राहत नाही, अजित पवार राहत नाही, हो गया उनका खेल खत्म हो गया. टरबूजा एक्सपोर्ट करू आपण, द्राक्षाबरोबर सबसिडी देऊ, सबसिडी देऊ, सबसिडी. हा पक्ष फोडायचे, घरं फोडायची, बदनामी करायची. भारतीय जनता पार्टी हा काय चांगल्या माणसांचा पक्ष नाही आहे. ही भ्रष्टाचारांची टोळी आहे, गुंडांची टोळी आहे. पण गुंड सुद्धा अनेकदा समोरून वार करतो, पाठीमागून वार करत नाही. गुंडगिरीला एक नीतिमत्ता असते, लक्षात घ्या. आणि देवेंद्र फडणवीस सारखे लोक आमच्यासमोर काय गुंडगिरी करणार? आम्ही सर्टिफाईड गुंड आहोत. नरेंद्र मोदी, अमित शाह या महाराष्ट्रात गुंडगिरी काय ते दाखवतो आम्ही चार जून नंतर. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना जी स्थापन केली आहे ना, ही रस्त्यावर दगड उचलून आम्ही प्रसंगी हातात हत्यारं घेऊन आमच्या सारख्यांचा एक हात मृत्यूच्या खांद्यावर आणि दुसरा बंदुकीच्या चापावर राहिलाय. आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. आम्ही तुरुंगात गेलो पण तुमच्या पुढे झुकलो नाही. या ईडीवाल्याने मी सांगितलं, माझ्याकडे आले, मी मला अटक करायची आहे तर अटक करा, नाटकं करायची नाही. रेड घातली, दो दिवसभर काय शोध घेतायत, अमुक करतायत. बोलो आप लोगों ने आपने गलत आदमी से पंगा लिया है. यह आदमी झुकेगा नहीं ना डरेगा. आणि जेव्हा मी बाहेर येईन तेव्हा अधिक डेंजर झालेला असेल आणि मी झालेलो आहे. बघू ना, ईडी आहे, सीबीआय, विरोधी पक्षावर तुम्ही जे हत्यारं चालवताय, चार जून नंतर लक्षात ठेवा, दिल्लीमध्ये आम्ही आहोत, ईडी आहे, सीबीआय आहे, आणि आम्ही ज्या कोठडीत राहिलो ती कोठडी सुद्धा आहे.
आणि हे आपण लक्षात ठेवायचं, ही निवडणूक महाराष्ट्रावर झालेल्या अन्यायाचा बदला घेणारी ही निवडणूक आहे. आम्ही आता पाहतच नाही उमेदवार कोण आहे, कम्युनिस्ट पक्षाचा आहे का, काँग्रेसचा आहे का, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे का, शिवसेनेचा आहे. आम्ही असं म्हणतोय नरेंद्र मोदी विरुद्ध महाराष्ट्र उभा आहे, नरेंद्र मोदी विरुद्ध महाराष्ट्र. आणि जे जे नरेंद्र मोदीच्या व्यासपीठावर आहेत ते कोणी असू द्या, ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत, महाराष्ट्राचे दुश्मन आहेत. ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध नरेंद्र मोदी आहे आणि आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. निवडून देतोय आपण, राजाभाऊ वाजे असतील, बाजूला सगळे आपले उमेदवार असतील. राजाभाऊ बघा ना, राजाभाऊ फाटका माणूस आहे, अत्यंत फाटका, सरळ, साधा, प्रामाणिक माणूस आहे. राजकारणामध्ये प्रामाणिक माणसाची किंमत गेल्या दहा वर्षात संपली आहे, खतम झाली आहे. ती आता आम्ही परत आणतो या राजकारणात. या राज्याच्या, देशाच्या राजकारणामध्ये प्रामाणिक माणूस सुद्धा निवडणूक लढवू शकतो, जिंकू शकतो आणि दिल्लीला जाऊ शकतो आणि तोच माणूस तुमचे प्रश्न सोडवू शकतो. नुसती रोज नवीन सफारी घातली, चकचकीत बूट घातले, बरोबर ना, जॅकेट जॅकेट आणि रॅकेट नंतर पुढचं सगळं. हे आता नाशिकचं चित्र आपल्याला बदलायचं. निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे महाराष्ट्रात संपूर्ण जागोजाग, आणि एकच आहे, मोदी नको, मोदी को भगाव. मग अशी कोणतरी म्हटलं काय, घर घर मोदी नाही, भाग भाग मोदी, हर हर मोदी नाही, हाड हाड मोदी, भाग भाग मोदी, मोदी आगे हम पीछे भागो. चार जून नंतर देशामध्ये हे चित्र आहे. यातले अर्धे लोक देश सोडून पळालेले असतील. मी मागणी केली आहे सगळ्यांचे पासपोर्ट जप्त करा, सगळ्यांचे पासपोर्ट जप्त करा. हे कोणत्या क्षणी देश सोडून पळून जाणारे लोक आहेत, हे डरपोक लोक आहेत, हे नामर्द लोक आहेत. हा जो लोकांचा रेटा आहे ते बघून त्यांचे पाय लटपटायला लागलेले आहेत. या देशामध्ये जेव्हा जेव्हा क्रांतीची ठिणगी पडते तेव्हा तेव्हा अशा प्रकारचा लोकांचा रेटा आपण पाहिलेला आहे. आमचे आंदोलन असतील, जेव्हा लोकांनी ठरवलं आहे तेव्हा लोक कोणाला जुमानत नाही. आणि आज नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांना घालवण्यासाठी याच पद्धतीने लोक रस्त्यावरती उतरले.
नरेंद्र मोदींना आता राम आठवलाय, हिंदुत्व आठवलाय.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.